सुटला पुढच्या घराच्या फायनलचा फेरा सुटला एकोण सात गाड्या आणि सात गाड्यांचा महासंग्राम संग्राम आहे कोण होते एक नंबर चाणकरे मथुर आहे पड्यार हरणे सुंदर राशी लढत आहे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो मथुर आणि पड्यार हरणे सुंदर राशी लढत लढत सोने डोळ्या पब्लिकचे बेता हड्याला पळाले गोट कल्याणकर पड़े आणि पडायला पळाले द्वारलीकर आणि शिरसोडकर काटा किरल झाली डोळ्याचं पाडणं फेडणारी लढा सगळ्यांच्या नजरा गेल्या कॅमेऱ्याकडे कोण झाला एक नंबरचा अतिशय सुंद दोन्ही साइडनं निकाली पंच निकाल चेक करा कारण सकाळपासून एकाही निकाला तक्रार आली नाही हा फायनल चा फेराय व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाली येऊ द्याकडे वेळ बराच आहे च्या बैलगाडी मला ज्या तासावरती आपण गाडी पडले त्या तासावरती आणून गाडी उभी करायचे च्या बैलगाडी मला